सभेला आला होता, काय सांगाल?
खूप छान सभा झाली, आम्हाला खूप आनंद वाटला एवढी सभा पाहिल्यावर.
काय वाटतं, निवडणुकीत अनेक जण उभे आहेत, सत्यशील दादा उभे आहेत, काय सांगाल?
आमची तुतारीच येणार आहे.
का तुतारी येणार आहे?
येणार आहे, आम- आम्हाला माहिती आहे, आमचा माणूस चांगला आहे.
म्हणजे का आपल्या माणसाला निवडून द्यायचे?
माणूस चांगला असल्यामुळं.
काय केले असं की त्यांना निवडून द्यायला पाहिजे?
भरपूर कामं केली, आज एवढा कारखाना जोरात चालवलाय, शेतकऱ्यांसाठी भरपूर हे केलं.
ताई, आज आज सभेला गर्दी होती.
कारखाना चालवलं म्हणजे तालुका चालवता येईल का?
हा, येणार हो, आम्ही त्यांच्या पाठीशी आहेत.
शंभर टक्के.
ताई, आज सभेला जी गर्दी होती त्याच्यावरून काय वाटतं?
आम्हाला शंभर टक्के ना तुतारी येणार.
निवडून येणार.
शरद पवार साहेबांच्या सभेचा इफेक्ट होईल?
होणार, लय वेळा.
शंभर टक्के.
गावाने कुठले?
आम्ही तेजेवाडीचे आहेत.
बरं.
शरद पवार साहेब म्हटले की आता तुम्हाला सध्या तरी युती सरकार पंधराशे रुपये देते, बरोबर ना? महिला ते तीन हजार रुपये देणार, याच्यावर विश्वास आहे? देतील तुम्ही तुम्हाला तीन हजार रुपये?
हो, विश्वास आहे.
डॉक्टर साहेब, काय आज आपण अनेक पठारावर मोठ्या संख्येने उपस्थित होता, काय सांगाल? शरद पवार सभेला मोठी गर्दी केली.
शरद पवार साहेब म्हणजे महाराष्ट्राचे दैवत आहे आणि ज्या जुन्नर तालुक्यात पाच धरणं उभारून जे काही हरित क्रांती झाली त्याचे जनक यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मा- प्रेरणेतून जे हरित धरणं उभी राहिली त्याची आणि हरित क्रांतीचे जनक म्हटलं तर पवार साहेब म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि पवार साहेबांनी महाराष्ट्राला दिशा दिली. ज्या काही एम I D C उभ्या राहिल्या पुणे आणि परिसरात, त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळाल्या आणि खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्याचा आणि महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामीण भागाचा प्रपंच उभा राहिला आणि त्याचे जनक म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. आणि ज्यांचं वय आज चौऱ्याऐंशी वर्ष आहे, पण तरुणांनाही लाजवणारा उत्साह आज त्यांनी सभेमध्ये ज्या काही बारा सभा हेलिकॉप्टरद्वारे केल्या, जालना, जळगाव, नाशिक, म्हणजे ही काही प्रेरणा आहे ती पवार साहेबांपासून मिळाली पाहिजे, तरुणांना मिळत आहे. आणि खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर तरुणांना नुसतं निवडणूक प्रचार हा मुद्दा नाही, तर एक ऊर्जा घेऊन जाण्याचं शरद पवार साहेब एक माध्यम आहे आणि ती ऊर्जा घेऊन जाण्यासाठी आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो.
आजच्या सभेला पूर्ण गर्दी होती, काय वाटतं?
सभेला उत्स्फूर्तपणे गर्दी म्हणजे महाविकास आघाडीला सर्वसामान्य तरुणांचा, सर्व शेतकऱ्यांचा, सर्व जाती धर्मातील लोकांचा मिळणारा प्रतिसाद हे त्याचं गमक आहे. आज ही गर्दी पाहता सत्यशील दादांचा विजय आजच झालेला आहे. फक्त विरोधकांना एकच भीती, सत्यशील दादांचं लीड किती, अशी एकच चर्चा आजच्या सभेत दिसून आलेली आहे.
तर या ओसाड रानामध्ये निवृत्ती शेठ शेरकर म्हणजे आपले शेठ बाबा आहे, त्यांनी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली आणि लोकांच्या शेतामध्ये साखर पिकवली. आणि आजही पाहिलं तुम्ही हजार ते पंधराशे कामगार तिथं रोजगार करतायत, म्हणजे तरुणांना तिथं रोजगार उपलब्ध करून दिला. तेच सगळी वज्रमूठ बांधून विरोधकांना सगळ्यांना एकत्र ठेवून सोपान शेठ अण्णा शेरकर यांनी कारखान्याची धुरा अतिशय चांगल्या प- पद्धतीने चालवली. तोच वसा आणि वारसा सत्यशील दादांनी एकत्र घेऊन देशामध्ये कारखान्याला एक नंबरला नेलं. आता तुम्ही मागची जर काय उदाहरणं पाहिले असेल, तर आजही सभासदांना आज मार्केटमध्ये दुकानामध्ये गेलं तर चाळीस बेचाळीस रुपयाला साखर मिळते, सभासदांना आज ती पंधरा रुपयाला भेटते. कोविडवरती जेव्हा सक्का भाऊ भावाला घरात घेत नव्हता तेव्हा दोनशे बेडचं कोविड सेंटर ओझर सारख्या ठिकाणी सत्यशील दादांनी चालू केलं. सॅनिटायझर मिळत नव्हतं तेव्हा सॅनिटायझरची उपलब्धी करून दिली. जेव्हा जुन्नर तालुक्यामध्ये पाण्याची कमतरता होती तेव्हा स्वतः सत्यशील दादा धरणाच्या भिंतीवरती आले आणि त्यांनी दरवाजे बंद केले आणि जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पाणी राहावं यासाठी प्रयत्न केला. म्हणजे तुम्ही इकडे आण्याचा भाग घ्या, तिकडे चारा दिला, अशी कितीतरी कामं आहेत जे विरोधक बोलतात ना सत्यशील दादा नव्हे, मला त्यांना हे उत्तर द्यायचं खरं तर. त्याच्यामुळे सत्यशील दादा हा कामाचा माणूस आहे आणि सगळ्या जनतेने विश्वास ठेवलाय आणि पवार साहेब अशी चुकीची कुणालाच उमेदवारी देणार नाही हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे सत्यशील दादा शेरकर एक हजार एक टक्के निवडून येणार आणि पन्नास हजाराच्या फरकाने निवडून येतील एवढं माहिती आहे.
परंतु विरोधक म्हणजे थोडक्यात तानाजी तांबेंनी त्या दिवशी आरोप केले सत्यशील दादांवर की कारखान्याच्या माध्यमातून करोड रुपयाचा घपला केला आहे, तो घोटाळा केला आहे. याबाबत
नाही, आता विरोधक आहेत ते बोलणारच, उद्या कोणी कोणावरती काय बोलेल. विरोधकांचं जास्त जर तसं जर काय असतं तर सत्यशील दादांचा कारखाना विरोध बिनविरोध झालाच नसता ना. विरोधक आहेत त्यांना बोलू द्यात, आमचं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही, पण सत्यशील दादा शेरकर हे शंभर टक्के आमदार होणार म्हणजे होणार.
आजची सभा बघता काय वाटते, काय सभेचं?
सभेचं चित्र एकदम स्पष्ट आहे, विजयाची सभा होती, पन्नास हजाराच्या फरकाने दादा निवडून येतील.
तालुका, मी प्रभाकर शिंदे, उदापूर.
काय नाव आपलं? आज आपण शरद पवार साहेबांच्या सभेला आला आहोत, काय वाटते?
अहो, आज पवार साहेबांच्या सभेला या ठिकाणी बघितलं तर आलोट अशी गर्दी झालेली होती, कारण आपला हा जुन्नर तालुका हा शरद पवारांना मानणारा तालुका आहे आणि खऱ्या अर्थाने सुख समृद्धी जी झाली असेल तर ती आदरणीय शरद पवार साहेबांमुळे हा जुन्नर तालुका सुजलाम सुफलाम झालेला आहे आणि म्हणून आजही जुन्नरची जनता ही आदरणीय शरद पवारांच्या मागे खंबीरपणे उभे आहे आणि म्हणूनच उद्याचा जो निकाल आहे तो आदरणीय सत्यशील दादा शेरकर हे निश्चित विजय होणार आहेत.
काय वाटतं, शरद पवार साहेबांच्या मागे का उभं राहिलं पाहिजे?
अहो, शरद पवार साहेब त्यांनी अख्खं आयुष्य आपल्या देशासाठी आणि महाराष्ट्र राज्यासाठी खर्च केलेला आहे, शेतकऱ्यांसाठी खर्च केलेला आहे आणि म्हणून पवार साहेबांनी या ठिकाणी आपली कोरडवाहू शेती ही बागायत केली, सुजलाम सुफलाम दिवस आले आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज आपण जे या पदावर गेलेलो आहे, उच्च पदावर गेलेलो आहे, श्रीमंत झालेलो आहे, ते आदरणीय पवार साहेबांच्या कृपेमुळे झालेलो आहे आणि म्हणून जुन्नर तालुक्याचा शेतकरी कधीही पवार साहेबांना विसरणार नाही.
सत्यशील दादा काम करते का?
सत्यशील दादा सत्यशील दादांना सहकार क्षेत्रातला अतिशय चांगल्या प्रकारचा अनुभव आहे. गेले अकरा वर्ष दादांनी सहकार क्षेत्र चांगल्या पद्धतीने चालवले. अनेक पुरस्कार दादांना त्या ठिकाणी मिळालेले आहेत. दिल्लीपर्यंत त्यांनी आपल्या कारखान्याचं नाव उज्ज्वल केलेलं आहे आणि म्हणून सत्यशील दादा निश्चित जुन्नर तालुक्याचा आमदारपद स्वीकारण्यास सक्षम आहेत आणि ते निश्चित कारभार चांगल्या पद्धतीने चालवतील असा हा आमच्या जनतेला विश्वास आहे.
विरोधक सांगताय की अनेक विकास कामं केलेली आहेत, काय वाटतं?
अहो, विकास कामं केलेली आहेत त्याच्याबद्दल काय दुमत नाही, परंतु जरी विकास कामं केलेली असली तरी खऱ्या अर्थानं तुम्हाला जे पाठबळ दिलेलं आहे ते आदरणीय शरद पवार साहेबांनी दिलेलं आहे, ते कदापि विसरणार नाही आम्ही नाही.
जनता सत्यशील दादा समोर उभं राहिला असं वाटतंय?
शंभर टक्के दादा सत्यशील दादा बरोबर उभे राहील.